सुरुवातीलाच मी सांगतो की माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी, अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली महायुती म्हणून आम्ही लोकसभेच्या जागा लढतोय आणि दोन्ही आमच्या जागा महायुतीच्या या फार मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील याची खात्री पूर्ण दिवसाच्या माझ्या दौऱ्यानंतर झालेली आहे. सगळे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, भाजपा तर आमचा मोठा पक्ष आहे, मोठा भाऊच आहे, शिवसेना असेल किंवा आमचे सगळे पक्ष असतील, हे एकजुटीनं काम करतायत, एकजुटीनं काम करून आपल्या उमेदवारांना निवडून आणण्याचा प्रयत्न करतायत. आज मी चंदगडला देखील होतो, तिथं देखील हजारो लोकांचा मेळावा झाला आणि दोन्ही जागा फार मोठ्या मताधिक्यानं जिंकतील असं वातावरण आहे. विरोधकांना शेवटी संधीच पाहिजे असते, कोणाबद्दल तरी निगेटिव्हिटी क्रिएट करायची आणि त्याच्यातनं चार मतं मिळवायची, हा विरोधकांचा प्रयत्न असतो. परंतु दोन्ही खासदार अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतायत. मी एक एका खासदारांच्या मतदारसंघामध्ये आज होतो, दोन दिवसानंतर मी धैर्यशील मानेंच्या मतदारसंघात देखील जाणार आहे. दोन्ही कार्यक्षमपणानं काम करतायत. आज तर जिल्ह्याच्या सगळ्या उद्योजकांना मी बोलवलेलं होतं आमच्याशी संवाद साधण्यासाठी, त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी. उलट त्यांनी आमचा सगळ्यांचा सरकार म्हणून सत्कार केला की पन्नास वर्षामध्ये जेवढा निधी मिळाला नाही तेवढा एम I D सीला, जिल्ह्याच्या एम I D सीला एकशे छप्पन कोटी रुपये निधी सरकारच्या माध्यमातून आम्ही देण्यामध्ये यशस्वी झालो. त्याच्यामुळं हा जो महत्त्वाचा घटक आहे तो देखील बऱ्यापैकी आमच्यासोबत राहील, आमचं समर्थन करेल, कारण त्यांना जे अपेक्षित आहे ते विकास देण्याचं काम आम्ही करतोय नक्की. नाही, असं तुमच्याबरोबर कुठच्या सूत्रानं पोचलं मला माहीत नाही, पण असं कुठेही त्यांनी सर्वे दाखवला म्हणून आमचे उमेदवार ना उमेदवारांवर नाराजी आहे असं कुठेही कधी चर्चा झालेली नाही. कारण अनेक बैठकांमध्ये मी देखील होतो. त्याच्यामुळे उगाचच भारतीय जनता पक्षानं असं केलं म्हणून सांगण्यात देखील काय अर्थ नाही आणि तुम्ही कुठच्याही सूत्रांवर विश्वास ठेवू नका. मला एक म्हणजे माझ्या असं कळत नाही की संजय राऊत हे आमचं कौतुक करतील असं कसं काय आपण अपेक्षा करायची? जरी आम्ही त्यांना मतं दिलेली असली, आमच्यामुळे ते खासदार झालेले असले, जसं आता इथं विकास कामं केली म्हणून मला कृतज्ञ म्हणून सत्कार केला, तसा आमचा सत्कार त्यांनी केला नसला, पण आमच्याच आमदारकीच्या मतावर ते त्या ठिकाणी गेलेले आहेत. परंतु ते आमचं कसं काय कौतुक करतील ना? म्हणजे त्यांनी जर आमचं कौतुक केलं तर लोक म्हणतील ते पण शिंदे साहेबांच्या संपर्कात आहेत. त्याच्यामुळं असले तरी ते आमचं कौतुक करणार नाहीत. त्याच्यामुळे ते जे काय बोलतात ते तुम्हाला पण सगळ्यांना माहिती आहे, ते सगळं मनोरंजन असतं.
महाराष्ट्रात पस्तीस जागा जिंकू असं ते म्हणतायत महाविकास आघाडी.
देशात की महाराष्ट्रात?
महाराष्ट्रात.
मग किती आत्मविश्वास असावा. आधी पस्तीस देशातल्या येऊ देत, मग बघू महाराष्ट्राचं. व ज्या अलायन्सला स्वतःचा पंतप्रधान पदाचा उमेदवार जाहीर कर जाहीर करता येत नाही ती कसली अलायन्स? त्यांचे पहिले अलायन्समधले होते ते सगळे आता एन डी एमध्ये आले. आता नक्की उमेदवार कोण ह्याच्यावरनं देखील भांडणं होणार आहेत. बघा आता थोडं अजून मजा जर पंधरा दिवसात बघायची असेल तर उमेदवार कोण आहेत, कशा पद्धतीचे आहेत, दुसऱ्याच्याकडे बोट दाखवतात ही जागा बदलली, ती जागा बदलली, मग हे काय चाललंय ना. त्याच्यामुळे इथं देखील प्रचारामध्ये दोन्ही.